आरग तालुका मिरज ग्रामपंचायत ची स्वतंत्र नळपाणी पुरवठा योजना ठरली बिनकामाची. महिन्यातून एकदा गावाला पाणी पुरवठा केला जातोय. प्रभागातील महिलांनी ग्रामपंचायतीवर पाण्यासाठी धडक दिली, मात्र उडवाउडवीची उत्तरे ऐकून त्या महिलांनी काढता पाय घेतला. स्वतंत्र नळपाणी पुरवठा योजना यामुळे कुचकामी ठरली आहे. त्यामुळे म्हैसाळ प्रकल्पाचं पाणी उशाला आणि कोरड मात्र घशाला अशी अवस्था सध्या निर्माण झाली आहे. सरपंच मीनाक्षी कोरबू यांनी पदाचा राजीनामा दिलाय. प्रभारी उपसरपंच यांच्या हाती ग्रामपंचायतीचा कारभार असल्यानं समस्या निर्माण झाल्या. येथील मुख्य पाझर तलाव एकवीस दशलक्ष घनफूट क्षमतेचा असणारा, त्यातून साडेतीनशे हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येते. त्यासह पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवण्यात येत असते. मात्र मुख्यमंत्री पेयजल योजना, चोवीस तास पाणी पुरवठा योजना बारगळली आहे. त्यामुळे गावचा पिण्याच्या पाणी प्रश्न कायम राहिलाय. थेट कृष्णेचं पाणी स्वच्छ मिळण्यासाठी मुख्यमंत्री पेयजल योजनेचा बोजवारा वाजला आहे. त्यामुळे गावात पाण्यासाठी धावपळ करावी लागतीये. हातपंप व घरगुती बोअरच्या पाण्याच्या पातळीनं तळ गाठलाय. कोण कोणाची पाणी शेता शेजाऱ्याला देऊ शकत नाही. प्रभाग क्रमांक तीन मधील महिलांनी पाण्यासाठी ग्रामपंचायतीवर धडक दिली, मात्र आज पाणी सोडतो, उद्या पाणी येईल असं आश्वासन प्रभारी सरपंच यांनी दिले, मात्र आजपर्यंत पाणी आलंच नाही.